जय हिंद. आज आपण तुमच्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, त्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. तो आहे 8 तास vs 3 तास अभ्यास, कोणता जास्त परिणामकारक आहे, क्वालिटी स्टडी का क्वांटिटी स्टडी? यामध्ये बघितलं तर मी दररोज 10 ते 12 तास अभ्यास करतो, पण माझा आउटपुट येत नाही, आउटपुट मात्र 0. अशा विद्यार्थ्यांच्या समस्या बऱ्याचदा तुम्ही ऐकल्या असेल. विद्यार्थी म्हणतात मी इतकी मेहनत केलाय, अभ्यास केलाय, मी एवढे कष्ट करतो, तरी पण माझा आउटपुट निघत नाही, त्याच्या आउटपुट येत नाही, मार्क्स पडत नाहीत, माझं सिलेक्शन होत नाही. बऱ्याचदा ऐकलं असेल. मग नेमकं चुकतंय कुठं? आणि काही जण सांगतात मी फक्त 3-4 तास अभ्यास केला, पण मी जास्त फोकस अभ्यास करायचो आणि मला यश मिळालं. तर चला पाहूया दोघांमध्ये नेमका फरक काय आहे. तर बघा, अभ्यासाचे दोन प्रकार पडतात. एक आहे प्रमाणावरती अभ्यास, प्रमाणावरती आधारित अभ्यास, ज्याला आपण क्वांटिटी स्टडी म्हणतो. ठीक आहे, कोणता आहे? Quantity study. आणि दुसरा जो आहे ज्याला आपण गुणवत्तेवर आधारित, त्याला क्वालिटी स्टडी म्हणतो. ठीक आहे, याच्यामध्ये दिसते तुम्हाला क्वांटिटी स्टडी आणि क्वालिटी स्टडी. तर क्वांटिटी स्टडी म्हणजे काय, की प्रमाणावर आधारित 8 ते 10 तास खुर्चीवर बसून पुस्तक उघडून ठेवणं, मध्ये मध्ये मोबाईल पाहणं, सोशल मीडिया असेल, चहा नाश्ता असेल. पण यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ते बसते 8 ते 10 तास. असं वाटतं की ही क्वांटिटी खूप जास्त आहे, पण याच्यामध्ये त्याचे डिस्ट्रॅक्शन पण तेवढे जास्त आहेत आणि म्हणून याचा आउटपुट जर बघितला तर तो 0% असेल, याचा आउटपुट जास्त नसणार आहे. पण गुणवत्तेवर आधारित अभ्यासाचा ज्यावेळेस आपण विचार करतो क्वालिटी स्टडीचा, तो फक्त 3 ते 4 तासच असायला पाहिजे, पण पूर्ण फोकस असायला पाहिजे, ज्यामध्ये मोबाईल नाही, मोबाईल बंद करून बाजूला ठेवून द्या, डायरेक्ट फ्लाईट मोडवर टाकून, तुमचं कसल्याही प्रकारचं विचलन नाही होणार, डिस्ट्रॅक्शन नाही झालं पाहिजे. आणि त्या 3-4 तासाच्या अभ्यासामध्ये, त्या क्वालिटी स्टडीमध्ये तुमचं आउटपुट जे असेल ते 100% असेल. पुन्हा बघा, याचा निष्कर्ष काय सांगते ते आपल्याला. निष्कर्ष असा आहे की अभ्यासाचा कालावधी, टायमिंग मॅटर नाही करत. ठीक आहे, तुमचा अभ्यासाचा जो टायमिंग आहे, अभ्यासाची कालावधी नाही तर अभ्यासाची गुणवत्ता महत्त्वाची आहे. ठीक आहे, दुसरी गोष्ट आता आपण बघितलं तर फोकस्ड स्टडी म्हणजे नेमकं काय आहे. बघा, फोकस स्टडी म्हणजे नेमकं काय, यामध्ये बघितलं तर डीप वर्क. ठीक आहे, फोकस स्टडी म्हणजे आपण ज्यावेळेस अभ्यास करत असतो त्यावेळेस आपला मेंदू जे आहे तो डीप वर्क मोडमध्ये जाते. ठीक आहे, मेंदू आपला कशात जाते, डीप वर्क मोडमध्ये. जर आपण 25 ते 30 मिनिटाचे असे अखंड एकाच विषयावरती लक्ष देऊन अभ्यास केला तर ती जी माहिती आहे ती माहिती आपल्या स्मरणामध्ये, मेमरीमध्ये नेहमीसाठी स्टोअर होत असते. फक्त आपण 25 ते 30 मिनिटं एका विषयावर फोकस्ड करून वाचत राहा. यामध्ये अभ्यासामध्ये तुम्ही काय करू शकता, एक पोमोडोरो नावाची टेक्निक, जी की आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा केली. ठीक आहे, ती एकदा तुम्ही पाहिलं नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही बघा नक्की.
तर त्या पोमोडोरो टेक्निकचा वापर करा. 25 मिनिट अभ्यास करा, 5 मिनिटं विश्रांती घ्या. याचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो बघा. आज जर समजा तुम्ही 3 तास अभ्यास केलाय, ठीक आहे, तर ह्या 3 तासामध्ये तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करत असाल त्यावेळेस पोमोडोरोनुसार जर बघितलं तर याचे 6 सेशन होतील. म्हणजे किती मिनिटाचे बघा, 25 मिनिटाचे 6 सेशन जर बघितलं, ठीक आहे, तर 25 सख 150, तर तुमचा अभ्यास आजच्या दिवसामध्ये होईल 150 मिनिटाचा. ठीक आहे, पण हा 150 मिनिटाचा जो अभ्यास असेल तो तुमचा ॲक्च्युअलवाला खरा अभ्यास असेल. तर ते पोमोडोरो टेक्निक काय आहे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा नक्की. पुढचं आहे बघा, आपल्या 3 ते 4 तासाचा जो अभ्यास आहे त्या अभ्यासाचा प्लॅन कसा करायचा. यामध्ये बघा, आता मॉर्निंग मी इथं टाईम घेतलाय कारण बरेच मुलं सकाळी सकाळी अभ्यासाला बसतात, त्यामुळे मी हा टाईम लिहिलाय. पण इथं तुम्ही कोणताही टाईम घेऊ शकता. जर तुमचे मॉर्निंगला क्लासेस असेल, कॉलेज असेल, शाळा असेल, जे काही असेल, तुम्ही दुपारचा टाईम घ्या, संध्याकाळचा टाईम घ्या, तुमच्या सोयीनुसार टाईम घ्या. पण सगळ्यात सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही फ्रेश असाल तो वाला टाईम घ्या आणि त्यावेळेस सगळ्यात अवघड विषय जो असेल तो सुरुवातीला करायचा आहे. ठीक आहे, आणि तो विषय तुम्हाला कमीत कमी 2 तासापर्यंत करता आला पाहिजे. त्याच्यानंतरचा जो पुढचा टाईम असेल त्याच्यानंतरचा, ठीक आहे, तुम्ही जो फ्रेशवाला टाईम घेतला त्याच्या पुढचा तास, त्या टाईममध्ये 1 ते 2 तास हा विषय अभ्यास करा. पण ते विषय कसे असले पाहिजे, थोडेसे हलके विषय. आता या अवघड विषयांचा विचार जर केला तर याच्यामध्ये पॉलिटी असेल, इकॉनॉमिक्स असेल, मॅथ असेल, हे विषय तुम्ही इथं घेऊ शकता. ठीक आहे, पॉलिटी, इको, त्याच्यानंतर मॅथ असे विषय घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जे हलके विषय आपण ज्याबद्दल चर्चा केली त्यामध्ये तुम्ही करंट अफेअरसारखे विषय घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर जो तिसरा टप्पा असेल तुमचा अभ्यासाचा, त्या टप्प्यामध्ये तुम्ही काय करा, हे जे दिवसभर केले ज्याच्यामध्ये तुम्ही अवघड विषयाचा अभ्यास केला आहे, हलक्या विषयाचा अभ्यास केला आहे, म्हणजे हलका म्हणजे मी थोडासा लाईट विषय म्हणतो की जो समजण्यासाठी जास्त सोपा जाते, ज्यामध्ये करंट अफेअर्स आहेत, त्याच्यानंतर न्यूजपेपर असेल, काही नोट्स असतील, त्याचा अभ्यास. ठीक आहे, तर ह्या सगळ्यांचं रिव्हिजन तुम्हाला दररोज संध्याकाळी रिव्हिजन करायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला MCQची प्रॅक्टिस ही दररोज करायची. ठीक आहे, तुम्ही आपलं चुकायला काय माहिती आहे का, आपण दररोज अभ्यास करतोय, मेहनत करतोय, पण त्याचं जे आउटपुट आहे, जी परीक्षा, म्हणजे तुम्ही नेमबाजीची दररोज प्रॅक्टिस करायलात, निशाणा लावायची दररोज, पण ती थेरॉटिकल करायलात, प्रॅक्टिकली तुम्ही परीक्षा जवळ आल्यास एकदाच मी शेवटच्या महिन्याभरामध्ये निशाणा लावतो असं चाललंय आपलं, तशानं नाही होणार. आपल्याला पहिल्या दिवसापासून निशाणा टार्गेट पकडणे, त्याला जे बंदूक पकडणे, त्याला गोळी मारणे, निशाण्याची नेमबाजीची प्लॅनिंग जी प्रॅक्टिस आहे ती पहिल्या दिवशीपासून करावं लागेल. याच्यामध्ये थिअरी आणि प्रॅक्टिकल दोन्ही गोष्टी करावं लागतात. तसं आपण दररोज थिअरीचा जो अभ्यास करतोय त्याचं प्रॅक्टिकल करण्यासाठी आपल्याला दररोज MCQ सोडवावंच लागतील. तर जो शेवटचा 1 तास असेल त्याच्यामध्ये तुम्हाला रिव्हिजन आणि MCQची प्रॅक्टिस ह्या दोन गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि ह्या फक्त 3 तासामध्ये, 3 ते 4 तासामध्ये तुम्ही संपूर्ण दिवसाचा अभ्यास करू शकतात. जर तुम्ही वर्किंग असाल, जर तुम्हाला जास्त वेळ मिळत नसेल तर तुम्ही ह्या 3-4 तासामध्ये ह्या पद्धतीचा वापर करून जास्तीत जास्त अभ्यास करू शकतात. त्याच्यानंतर बघा पुढचा महत्त्वाचा पॉईंट आहे मायक्रो टार्गेट्स. आता मायक्रो टार्गेट्स म्हणजे काय आहेत बघा, तुम्ही टार्गेट ठरवताना मोठं टार्गेट घ्यायचंच नाही. आज पूर्ण भूगोल संपवतोच असं म्हणायचंच नाही. आपल्याला काय करायचं, छोटे छोटे टार्गेट घ्यायचे. आज भारताच्या नद्या पूर्ण करतो असं उदाहरण घ्या तुम्ही. आज भारताच्या नद्या पूर्ण करतो, आज मी 50 MCQ सोडवतो. एवढे छोटे जर टार्गेट तुम्ही घेतले तर बघा यामध्ये तुमचं जेवढं लहान लक्ष असेल तेवढं तुमचा ते कंप्लीट करण्याचा चान्स जास्त असते आणि तुमचं यश मोठं असते. उदाहरण, आज भारताच्या नद्या पूर्ण करतो, 50 MCQ सोडवतो. जर तुम्ही असं सोडवलं आणि जर तुम्ही संध्याकाळी हे पूर्ण केले ना, तर ह्या लहान टार्गेट पूर्ण झाल्यावर तुमचा जो कॉन्फिडन्स असेल तो खूप जास्त असेल. कळले का? आणि परीक्षेमध्ये अभ्यास करताना पूर्व तुमचा कॉन्फिडन्स सगळ्यात मोठा तुमचा हत्यार असते बरं. तुमचा कॉन्फिडन्सच ठरवते तुझा ह्या वर्षीचा निकाल येणार आहे का नाही. त्यामुळं हे जे मायक्रो टार्गेट्स आहेत हे ठरवा. लय मोठावाला अभ्यास नाही करायचा आपल्याला, लय मोठे टार्गेट नाही ठेवायचे. पुढची गोष्ट आहे बघा वीकली रिव्हिजन पद्धत. आता ही वीकली रिव्हिजन पद्धत काय, यामध्ये आपल्याला वीकली रिव्हिजन पद्धतमध्ये काय, हे रिव्हिजन जे आहे ही सक्सेसची गुरुकिल्ली. रिव्हिजनला आपण सक्सेसची गुरुकिल्ली का म्हणतो, तर इथं तुम्हाला एक गोष्ट अशी सांगायची की एक दिवसाचा जर अभ्यास केलाय, समजा तुम्ही आज पहिली तारीख आहे आणि पहिल्या तारखेपासून समजा तुम्ही सोमवारपासून अभ्यास करायला चालू केलाय, तर पुढचा जो रविवार असेल त्या रविवारी तुम्हाला जे तुम्ही 8 दिवस अभ्यास केलाय, 7व्या दिवशी जे काय असेल तुमचा, जे तुम्ही 8 दिवस 7 दिवस अभ्यास केलाय त्या सगळ्याचं फक्त रिव्हिजन ह्या दिवशी करायचं. आणि ह्या दिवशी तुम्ही आठवड्याभरामध्ये जे MCQ सोडवले दररोजच्या प्रॅक्टिसमध्ये ते सगळे MCQ तुम्हाला रविवारी सोडवायचेत. ठीक आहे, हे आवर्जून लक्षात ठेवा. जेवढे जास्त MCQ सोडवता तेवढा तुमचा सक्सेसचा, तेवढा तुमचा रिझल्ट यायचा चान्स जास्त आहे. त्याच्यानंतर ही जी पद्धत आहे रविवारी आठवड्याच्या नोट्स आणि MCQ ज्यावेळेस तुम्ही पुन्हा सोडवता यामुळं तुम्हाला विसरून जाण्याचे चान्स जे आहे ते खूप जास्त कमी होते. ठीक आहे, तुमचे विसरण्याचा जो चान्स आहे तो काय होतोय, कमी होतोय आणि तुमच्या लक्षात राहण्याचा चान्स जास्त वाढते. कळले, लक्षात राहणं काय होतंय, जास्त वाढतंय. त्यामुळं तुम्हाला ही टेक्निक करायची. आणि जे 3 महिने अभ्यास केला ते एक्झामपर्यंत तुमच्या मेंदूमध्ये एकदम ताजं तवानं राहते. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा आपल्याला सांगता येते की हा जो आपला अभ्यासाचा पॅटर्न आहे याला आपण फॉर्म्युला फॉर सक्सेस म्हणू शकतो. काय म्हणू शकतो त्याला आपण, फॉर्म्युला फॉर सक्सेस. कसं आहे बघा, याच्यामध्ये 8 तास बसून जर 0% आउटपुट भेटत असेल त्यापेक्षा आपण 3-4 तास फोकस्ड स्टडी करून आपण यशाचा शॉर्टकट मिळवू शकतो. ठीक आहे, लक्षात ठेवा, कन्सिस्टन्सी ही कधी पण क्वांटिटीपेक्षा जास्त असते. तुम्ही जेवढं जास्त कन्सिस्टंट असता तेवढं तुम्ही त्या तुमच्या क्वांटिटीपेक्षा जास्त सक्सेस होतात. त्याच्यानंतर आपला 3 तासाचा फोकसवाला अभ्यास, मी इथं आठवणीनं हा शब्दाला अंडरलाईन करायलो, फोकसवाला अभ्यास करायचा आहे, नाहीतर उद्यापासून सगळे 3 तास अभ्यास करताना म्हणतात सर आता आपलं सक्सेस भेटलं पाहिजे. पण 3 तास अभ्यास कोणता असला पाहिजे, जे फोकस्डवाला अभ्यास आहे. ठीक आहे, हा कधी पण जास्त आहे 8 तासाच्या टाइमपासपेक्षा. 3 तासाचा फोकस्डवाला टाइमपास कधी पण जास्त आहे 8 तासाच्या टाइमपासपेक्षा. हे वाक्य लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि याच्यानंतरचा जो माझा पुढचा व्हिडिओ असेल आपला, त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिव्हिजनच्या टेक्निक सांगणार आहे, रिव्हिजनच्या पद्धती सांगणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं MCQ solve करायच्या टेक्निक्स आहेत काही आणि काही ट्रिक्स आहेत त्यासुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेलच तर हा व्हिडिओ तुमच्यासारख्या मेहनत करणाऱ्या, अभ्यास करणाऱ्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा. तुम्हाला माहिती आहे, आपण जे म्हणतो ना नेहमी, आपण कोणाचं चांगलं केलं तर आपलं चांगलं होतं, तसं हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचवा, कारण मुलं खूप जास्त अभ्यास करायलेत, मेहनत करायलेत, पण ते काहीतरी त्यांच्याकडून थोड्याशा चुका व्हायल्या त्याच्यामुळं सक्सेसपासून दूर राहिलेत. आज तुम्ही त्यांच्या चांगल्याचा विचार केला तर उद्या तुमचं पण चांगलं होईल. म्हणून जास्तीत जास्त मुलांना शेअर करा, त्यांना त्यांच्या अडचणी माझ्यासोबत, इथं माझा मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्हाला या संदर्भामध्ये अभ्यासाच्या संदर्भात काही पण अडचण आली तर हा माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, याच्यावर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करू शकतात. ठीक आहे, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिव्हिजन टेक्निक सांगणार आहे, MCQ solving trick सांगणार आहे. तर बघा, कन्क्लुजन आपल्याला सांगता येते की अभ्यासाचा कालावधी नाही तर अभ्यासाची गुणवत्ता महत्त्वाची आहे. 3-4 तासाचा फोकस स्टडी करायचा आहे, हे तुमच्या यशाचं सिक्रेट असेल. आणि पोरहो, सगळेजण सक्सेस व्हा. तुम्हाला ह्या वर्षामध्ये जॉबला लागायचंच आहे, तुमचं जे काही स्वप्न असेल ते ह्या वर्षात पूर्ण करायचं आहे आणि मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला कधी पण कोणत्याही विषयावर अडचण आली, माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, मला मेसेज करू शकता तुम्ही. ठीक आहे, अभ्यास होत नसेल तरी पण मला सांगा, आपण त्याच्यावरती चर्चा करून काहीतरी सोल्युशन नक्की काढूत. ठीक आहे, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त अभ्यास करणाऱ्या मुलांपर्यंत पोहोचवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, धन्यवाद.